आणि आपण आता ही थेट थेट दृश्य पाहतोय. आंतरवाली सराटीत जरांगेंचं स्वागत करण्यात येतंय. साडेचार महिन्यांच्या अवकाशानंतर ते आता आपल्या घरी दाखल झालेले आहेत. आंतरवाली सराटीत उपोषण पहिल्यांदा सप्टेंबर महिन्याला महिन्यात सुरू केल्यानंतर त्या त्या उपोषणावर लाठीचार्ज झाला होता. त्यानंतर जरांगे पाटील यांनी सातत्यानं आंदोलनाची भूमिका घेतली होती. आंतरवाली सराटीतच ते उपोषणाला बसले होते, मात्र आपल्या घरी गेले नव्हते आणि अखेर साडेचार महिन्याच्या या सगळ्या आंदोलनानंतर आता ते आंतरवाली सराटीत दाखल झालेत, स्वतःच्या घरी दाखल झालेत. त्यांचं घरात कशा पद्धतीनं स्वागत केलं जाते पहा. ही थेट दृश्य आपण पाहतोय. आंतरवाली सराटीत जरांगेंचं स्वागत केलं जातंय. सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस जरांगे पाटलांनी उपोषणाला सुरुवात केली होती. आंतरवाली सराटीत त्यांनी एकशे तेवीस गावांच्या संघटनेच्या माध्यमातून उपोषणाला सुरुवात केली होती. मात्र शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं त्यांचं उपोषण सोडवण्याचा प्रयत्न केला होता आणि यावेळी सरकारच्या प्रयत्नांना काहीसा काहीसं गालबोट लागून तिथं बाका प्रसंग उद्भवला होता. जरांगे पाटलांच्या सोबत असलेल्या काही कार्यकर्त्यांकडून पोलिसांवर हल्ला करण्यात आल्याचं सरकारचं म्हणणं होतं, तर त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला होता आणि सगळं वातावरण बिघडून गेलं होतं. याचे पडसाद राज्यभरात उमटले होते. त्यानंतर आंदोलनानं जोर पकडला आणि एकशे तेवीस गावांपुरतं मर्यादित असलेलं आंदोलन मग राज्यभरात पसरलं आणि जरांगेंना मिळत असलेला पाठिंबा वाढत गेला. त्यानंतर जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली. चौदा दिवसांच्या उपोषणानंतर काही मुद्द्यांवर सरकारनं त्यांची समजूत काढत ते उपोषण सोडवलं. त्यानंतर जरांगे पाटलांनी सरकारला काही वेळ दिला. दिवाळीच्या दरम्यान जरांगे पाटलांनी हे उपोषण सोडलं आणि त्यानंतर दुसऱ्यांदा ज्यावेळेला ते उपोषणाला बसले त्यावेळेला नऊ दिवसांचं उपोषण त्यांनी केलं आणि या नऊ दिवसांच्या उपोषणानंतर सुद्धा सरकारच्या शिष्टमंडळानं त्यांचं उपोषण सोडवलं होतं. काही मागण्या सरकारनं मान्य केल्या होत्या आणि त्यानंतर दोन महिन्यांचा कालावधी जरांगे पाटलांनी दिला होता. दोन महिने पूर्ण झाल्यानंतर जरांगे पाटलांनी पुन्हा उपोषण न करता थेट मुंबईत येऊन उपोषण करण्याचा इशारा दिला होता आणि त्यानंतर वीस तारखेला ते आंतरवाली सराटी इथून मुंबईच्या दिशेनं रवाना झाले होते आणि मुंबईच्या दिशेनं रवाना होताच सरकारनं त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली होती. मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाचा त्यांना पाठिंबा मिळत होता आणि मुंबईत दाखल होण्यापूर्वीच म्हणजे नवी मुंबईत असताना सरकारच्या शिष्टमंडळाबरोबर सातत्यानं दोन दिवस चर्चा करत जरांगे पाटलांनी काही मुद्द्यांवर सरकारशी एकमत झाल्यानंतर आपलं आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतला होता. मुख्यमंत्र्यांनी स्वतः सत्तावीस जानेवारीला येऊन नवी मुंबईत जरांगे पाटलांचं उपोषण सोडवलं होतं. त्यांना ज्यूस देऊन तो ते उपोषण सोडवलं होतं आणि जरांगे पाटलांच्या सगळे सोयरे या शब्दाचा समावेश सरकारनं आपल्या जी आरमध्ये केला होता, अधिसूचनेमध्ये केला होता. या अधिसूचनेवर आता सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती आणि सूचना मागवण्यात आलेल्या आहेत आणि त्यानंतर त्याला अध्यादेशाचं रूप देण्यात येईल. दरम्यान फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशनादरम्यान हा अध्यादेश त्याचं कायद्यात रूपांतर केलं जाईल असंही सरकारनं जरांगेंना सांगितले. मात्र यावरून सुद्धा आता वाद निर्माण झालेले आहेत. दरम्यान या सगळ्या घटनाक्रमानंतर जरांगे पाटील हे आता आपल्या घरी परतलेले आहेत.
घरात त्यांचं औक्षण करून स्वागत केलं जातंय. जरांगे पाटील हे घरी दाखल झालेले आहेत. त्यांच्या मुली त्यांच्या शेजारी उभ्या असलेल्या आपण पाहतोय.
तो हिचा बूम काढा ना.
सच्चा सच्चा सच्चा.